नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आम्ही आता इकडे सड्यावर इलेलो आणि आता आम्ही माशांसाठी तिकडे व्हाळात जाणार आहोत. तिकडे डोह उपसून आम्ही आता व्हाळातली बारीक बारीक मच्छी जी असतात ती पकडणार आहोत. ती कशी आम्ही मच्छी पकडतो हो भाग मी पूर्ण व्हिडिओ तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा मंडळी, आम्ही आता इकडे सड्या केलेलो आहोत आणि आता तिकडे व्हाळात जाणार आम्ही. आणि तुमका आता व्हाळातले मासे कसे डोह उपसून आता आम्ही मासे मारणार आहोत हे भाग मी तुमका दाखवणारच आहे. असो आमचो सड्याचा भाग आहे इकडे हिरवळ. हे बघा, हे आमचे जोडीदार इकडे आता बालडी बिल्डी घेऊन चाललेले आहेत. आता आम्ही तुमका दाखवणार पुढे पुढे कसे डोह उपासतात आणि मा-, मच्छी कशी मारतात ते तुमका दाखवणार. हे बघा, बारकी बारकी कोंडका असतात हो, ते आता बालडे बिलडे घेऊन चाललेले होते. बघा, हे आमचे जोडीदार. आता तुमका दाखवणार मच्छी तिकडे कशी उपसून मारली जाता. बारकी मच्छी असा व्हाळातली, गोडी गोड्या पाण्यातली, हा गोड्या पाण्याची. हो आमचो अण्णा होत आता आमच्यात एक जाणकार म्हणून हा ऐकला. आता आता सगळे ही नवीन पिढीचा हो एक आमच्यातलो एक जाणकार म्हणून माणूस हा. तो आता आमका घेऊन चाललेलो हा तिकडे व्हाळाचा आणि दाखवणार आहे तिकडे मावरा कसा पकडायचा हे आमका दाखवणार. तो आमका दाखवते पुढे पुढे. हे जंगल बघा किती आतो. आता बैल नाही त्याच्यामुळे हो चारो सगळं वाढलेलो बघा, किती गवत वाढलं आता. हं. सगळ्या लोकांनी इकलाय ना बैल बिल सगळे, त्यामुळे शेती पण कमी झाली. आणि आता रानाक जोर इलेलो हा. बघा काय जंगल आता इकडे. ऊन पण भरपूर लागता. हे बालडी बिलडी घेऊन असे जाऊन तिकडे उपा असणार व्हाळात. गोड्या पाण्याची मच्छी आता तुमका दाखवणार थोड्याच वेळात. बघा व्हाळात आता आम्ही खाली खाली चाललो इकडे आहो. हे बघा वाट बघा काय डेंजर आहे एकदम, गवात एकदम फुल झालेला आहे, एकदम वाटेवर इलेला एकदम. या अडचणीत आता पुढे पुढे जाता तो पुढे वाट काढता आणि आम्ही पाटणा चालला आहो. हा तुमका दाखवणार तिकडे मावरा कसा मारतात ता. हे बघा शरडावा म्हणतात ते गणपतीक लागतात ते बघा अजून येते बघा झाडीवरनं असून गणपतीक नेतात. आणि शिल्लक ही बघा किती येते अजून बघा इकडे. हे बघा शेरडाव म्हणतात ता या झाडावर आहे इकडे. आणि अण्णा पुढे पुढे चाललो वाट काढी तर माका तू पाटणा ये.
व्हाळात कशी अडचण असता बघा. आता कोण येत नाही ना हो, हे जर सगळी झाडी वाढत चाललेली आहे. हे बघा, ही पाईपलाईन हा आमच्याकडे जा पाणी नेलेला व्हाळात ना घरीच आहे, हे पाईपलाईन नेलेलं आहे बघा. आता मी पुढे पुढे चाललो तिकडे व्हाळाचा. हो डुकरांब्याचो व्हाळ आणि दुसरं एक रान्नाचो व्हाळ, अशी दोन व्हाळांची नावं आहोत. त्या व्हाळात एक डो हा, तिकडे आम्ही जाणार आणि उपासणार. तुमका दाखव ना बारीक मच्छी, व्हाळातली गोडी मच्छी. हा. हो बघा, ह्यो एक व्हाळ आता पूर्ण आता पाणी वाहत नाही बघा, सुकलो एकदम व्हाळा. तो खाली खाली बघूक चाललो हा, मासं होत काय तर तुमका दाखवतोय तिकडे मी काय काय त्याचा कसं आता बघूया.
अरे मग येऊया,
का रे पाणी आहे काय रे? पाणी म्हणता सुकला सगळा.
मग जाऊया.
अरे कुर्ले बिरले असतील बघ दगडी बुडना.
ऐक्या त्या डबकात बघ.
हा त्या डबकात बघ, खालच्या खालच्या डबकात. होय जरा पाणी आहे राजा, होय असणार कुर्ली. पुढे पुढे चाललेलो आहात, बघूया त्याचा कसं काय आता. डबकात ना पाणी आहे काय बघ जरा, पाणी असलं तर कुर्ली असतात. खाली जाता व्हाळा ना बघीत बघीत, खंय पाणी हा खंय मासे होत सगळा बघता तिकडे हा. हे बघा आता आम्ही इकडे व्हाळात दिलेला आहोत आणि आता ह्या कोंड उपासणार. हे बघा, ह्यो आता तयारी करता इकडे धरण बांधतो ती सोयीन बांधा. हा हे आता पाणी उपसून टाकणार. हे बघा ह्या इकडे पाणी आहे आणि ह्याच्यात आता मासे आहेत बारके बारके, ते आता उपासणार ह्या पाणी आणि मग म- मच्छी बारीक आहे ती धरणार. हे बघा, अण्णा तिकडे माती आणून गेलेलो होता. हे बघा असं पाणी आहे इकडे, आता पाणी आटत दिलेला, थोडक्यात पाणी. आता हे उपसून मग हे मासे बारीक आहेत ते धरणार सगळं. मग दाखवते मग हे मच्छी कशी बारीक असता, मळये मच्छी, मळये म्हणा, दंडूक म्हणा, पाचकू म्हणा, असा मावरा काय ना काय गवसता, कळ करंजू. हे बघा पाणी एवढं आता इकडे बांधकाम करता. तो तिकडे एक माती आणून गेलेलो आहे जंगलात, बघूया काय करता तो कसं त्याचा. हे बघा पाण्यासाठी काय अरेंजमेंट केलेली बघा, हे माशासाठी हे झाडा तरलेलं, हो पाणी आणून त्याच्यात टाकता हो बघा. जे बारीक जी मच्छी असते त्याच्यात घोसता. आणि हो बघा कशी ढोपरा घातला ना बघा, ह्यो आमचो जाणकार माणूस हा, एक दुनियातलो माणूस, कसो उपासता तो बघा ह्यो आमचो अण्णा. अण्णा हा ना मावरा ना मावरा, आता बा- पाणी सगळा येऊन जा खाली, आम्ही उपासतो.
हा हा मावरा, हा मावरा, हा मावरा, हा
हा ही चरी पाडून देणार, पाणी इकडे साईड करून देता तो. बघा कसो बसलो बघा डोपरा घालून, कामच बघा कसो करता तो.
हा आणि आता डबकात आहे बघा, ह्या डबकात आता म्हावरा येणार आहे बघा. ह्यो आता उपासता इकडे, हा पाणी नेणं इकडे झाळ्यात टाकता, म्हणजे बारीक मच्छी असतात ती या झाळ्यात घोसता. तुमका दाखवणार कशी घोसता ती. हे बघा बघा कसं मासा धरता तो दाखवते तुमका. कसं झोपारा घातला नक्की बघा. हो बघा अण्णा बघा, हे बघा तिचे बालडेत मासं होतं बघा. हा आणि धर तू बारीक सारीक सगळं धर. हा हा बारकं मासं जरा टेस्टी लागतं तो. हे बघा कसं कड्यात रिगलो होतो बघा. हो भारी आहे, रिगणार बिगणार जाणकार हो, पहिल्यात तो माणूस आहे ना तो, त्याच्यामुळे त्याचा अनुभव होतो बघा. दगडी बिगडी कशी परतता बघा. हा बघा काम कसं करता तो बघा. सगळं तो रेवो जी माती आहे सगळी उपासणार आणि एके बाजून तो धरीत जात आहे बघा. असा काम करूचा लागता तर तर मासं व्हाळातलं बघा. कुर्ली धरला ना, कुर्ली की काय बघूया. ई बघा कुर्ली दाखवता अण्णा माका. हा व्हाळोरी अशी वाटता. हा व्हाळोरी ना मोठा कुर्ली.
हम्म, हळूहळू.
हा धर तू आणखी पण सोडू नको असले तर. हो बघा ह्यो आता इकडे पाण्यात उतारलेलो, ह्या डबकोचा उपसो जाता मी नी तो तिकडे उपासणार. हो बघा, हो बघा ह्यो आता माझ्याकडे बालटे भरून देणार आणि तिकडे पाणी आता टाकणार. त्याच्या वर कर बघूया बालडी, इकडे बघ. पाणी कसा काढतात बघा. हे बघा एकामेकाकडे देणार आणि हे बालडे टाकतं. हे बघा पाणी याची. हो बघा हो डोळा खनीत ना वरती डोवात ना खाली ना उपसून देता पाणी.
पाणी पाटील इकडनं इला मी मान घाल मान घाल.
पाठ पाणी इला अण्णा पान घाल चल. हे बघा आता कसं बसलो आणि या डबकात कसं मासा धरतात तर बघा इकडे. हे दोघजण कसबी आता पाणी उपसून दिलंय. या बघा आता मावरा धरणार, बारका मावरा जास्त मळ्याचा धरतं. हे बघा कसं अण्णा बघता बिळात मासत म्हणता वाकलो आता, आता हात घालणार तो जवळ जवळ.
थांब थांब.
हा तो जागा आखता.
आता बेडकी येत आई जवळ ती बेडका मग.
हा बेडकेपणच म्हणता. तू घालतो हात आणि काढ वाळय बिळय मोठीशी. अरे झोपलो जा बघा कसो तो. तो कसबी हा पूर्वी जो हातला बिळात हात आता मासं बाहेर घेता डबऱ्यातलं.
अरे हे सगळं मेरा बेडका.
हा बेडका पण येतात बाहेरच येऊन दा.
रात्री होत मग.
मग मासच बुतूर तो सरसरचा बघ रे. हजी कुर्ली इली अण्णा हातीजवळ.
ते मारवतात मी कुर्ली नाही बघणार.
मोठा पाहिजे तुझी.
ती आई जवता ती कुर्ली माका मासं बघूच.
हा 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 तू मासं बघ तू राजा. कुर्ली झालं तिच्या दंडाक चावात दोन्ही राजा ये राजा ते बघ, अण्णाच्या हातीखाली येत बघ.
अण्णा ह्या कर सगळं
आणि तो बघ एवढी दंडकू काढला ना ती बाहेर.
डब्यात येऊन.
आणि ते वाट ठेवून कोण दगड लावून ठेव नाही तू परत जातील तिकडे.
होय नाही जाणार.
हाय ते हा पाणी नाही
नाही जाणार, पाणी नाही जाऊ.
पाणी नाही.
तिकडे उडावते ते दगड लावून ठेव आणि बिळात परत जातील. आणि बालडी ठेवून ठेव.
तेव्हाच राजू सांगा तो रो.
ह्या पाणी मेला योग लागला पुन्हा.
राहून बघूया.
माती आणू नको.
हा कसो रिगलो होतो दाखवूया. कसो रिगलो बघा हंजीचा. हे कशी बेत होत अगदा नाही क्लास बघा कसं रिगतात तर बघा कसा रिगोन म्हावरा काढतच बघा. ह्यो अण्णा आमचो लय भारी, कारण जुन्यातलो माणूस तो अनुभवी नाही रे. होय कसं रिगलोने हात घालता ते चाचीत ना कड्यातला सगळा म्हावरा बाहेर काढता. कुर्ले पण काढतो काय गवसतील ते धरूया. हा चावात बघ कुर्ली.
सोडली रे.
अरे मोठा हात व्हाळवर असा.
नाही नाही.
हा अजून काय हटत नाही हत, अजून टपकातलं मासं धरतच असत. हा धर तू बेडका बिडका पण धर आता. बारीक मासे ना त्यामुळे टाइम जाता धरू का. अण्णा दमलो आता, आता उभो राहिलो जरा पिळ्यात रिगलो होतो ना. अण्णा करता पुरतं गवलं.
गौरव बस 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 झालं खर्चापुरतं.
हा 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 एकदम सुरसुरीत करूया.
बस बस बस. हा हा इलेअर का आपला काम भागला.
हा मस्त पैकी काम भागला
हा ह्या आलं त्या मायला
नाही तर काय.
पोखरीत गेला त्याच्या बाईली पाठी दिशी जरा.
होय अरे बालडी पाटी घेतो बसवून तर खाली आणि एकदा बेळात हात घालून देत भुयारा त्याच्यामुळे ते त्याका वाकवून काढूचे लागतं हे बसवून. आता बघा कसो बसात नाही ढोपरा घालीत आणि काढीत तो. हा हा हंजीत गेलेलो हंजीता एका हान म्हणतो आमच्या प गावच्या पद्धतीत. हे वाडातले अशी डो असतात बारके बारके डबका. आता भाता कापणीच्या टायमाक हे असं पाणी व्हाळ आठवती लोक असे मासे घुसतात. यांका टेस्ट भारी असताना यांना.
हा बाबा अरे मोठ्या पाठ्या ह्या भारी
हा होय राजा वरच्या डबकात काहीतरी गुदमदता रे.
पाटलं.
हे राजा वरच्या डबकात बघ काहीतरी ते अण्णा गडबडता. अण्णा आता परत त्या डबकात बसलेलो आणि ढवळता बघता मासा. हे पाण्यात असे बारके मासे ना रेव्या सकट ते धरतात तो बघा तिकडे. एक एक मासू पकडता इकडे.
आणि सोडू नको बारीक सारीक मास. यांचा कसं बघा, पाणी जेव्हा थोडा असता तेव्हा असा पशान सुद्धा काढूचा लागता पाणी. हा तर तर मासं गवसतं ते बघा. तो आता पशान बालडेत टाकता पाणी आणि ता मग वरती घेणार. असा पण काम करूचा लागता.
अनुभव
हा तसे व्हाळातले मासे असेच नाही गवसत, त्याका डोक्या हागा चालवूचा लागता. बघा कसं पशान पाणी भरतात आता बालडेचा. हे टेक्नॉलॉजी अन्नाची. तो बघा कसं आता दमलो तो बघा. आता मास हे बघा, मासं पकडून आता ते आराम करता, कंबार दुखोक लागली आहे बघा अन्नाची आमच्या. हे बघा या या पूर्ण डो आता उपसून झालेलो.
हा हा
हा असं भरपूर गवलं ऐकलास.
हा माझं भरपूर बोलू बहुत बोलला.
हा माझं भरपूर गवलं. हा आणि आता पाणी बिणी पिऊया आणि आता जाऊया आता घरी.
हा आणि
हे बघा बघा मावरा आता धरून झालेला आणि आता हे आंघोळ करतो तिकडे.
बस.
आता पाणी पण आता थोडासा तर येत ना तेवढा पाणी राहिलेला. आता दमलं आता. हे बघा आता घरी जाऊची तयारीत होत. तर हे आता आता तुमका मी मासा दाखवतोय किती धरलेलं तर. हो बघा अण्णा माका बालडेतना दाखवता.
हा हा हा
अण्णा किती मासं बघूया बालडेता.
हे बघ. हा
हे बघा कमीत कमी तीन एक किलो मासे आहेत, चांगले बारके मळी आहेत.
हा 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 म्हणजे
हे बघा दंडुकी आहेत, असे मासे गवले आहेत. हात घालून दाखव बघूया भुतूर.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
हे बघा कसे मासे आहेत ते. हे बघा तीन एक किलो मासे आहेत मस्त, बस झाले तेवढे आमका काय ना.
हा बस बस बस.
अरे एकदम सुरसुरीत होय त्याचा कालान सुरसुरीत मस्तपैकी होत.
हा सु सुरसुरीत सुरसुरीत. हा चल झाला ना.
हे बघा मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
हा हे बघ.
आणि तुमका जर खावचे असतील तर या कोकणात मासे खावचे असतील तर, आणि लाईक करा. धन्यवाद.
चला.